आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ गणपती चौक बेडक व राजेंद्र सर सुभाषराव नागरगोजे युवा मंच यांच्या वतीनं गावातील गोरगरीब वयोवृद्ध व ज्या महिलांना रोज कामाला जाऊन दररोजचं पोट भरावे लागते अशा निराधार महिलांना शिदावाटप वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला यावेळी माननीय प्रकाश ढंगा सांगली जिल्हा अध्यक्ष शहर माननीय अशोक भाऊ ओमासे अभिजित गौराजे मिरज उत्तर मंडल अध्यक्ष बापूसो बुरसे विष्णुपंत ओमासे गौतम नागरगोजे बंडू नागरगोजे प्रकाश ओमासे ज्ञानोबा खाडे चंदू खाडे सुधाकर कांबळे शुभांगी सूर्यवंशी भाग्यश्री खाडे हनुमंत जाधव अशोक खांगे सुभाष ओमासे संतोष खाडे सुभाष वणवे काशीनाथ नागरगोजे तुकाराम वनवे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालाय सदरील आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कार्यक्रमाचं आयोजन माननीय राजेंद्र बापू सर सुभाषराव नागरगोजे यांनी केले होते सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि भाग्यविधाते माननीय सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज बेळगमध्ये गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि आमच्या सर्व बहुप्रेमींच्या वतीनं या ठिकाणी बेडगावातील निराधार ज्या महिला आहेत त्या महिलांना एक महिन्याचं धान्य वाटप कीट या ठिकाणी शिधा या वाढदिवसाच्या निमित्तानं देण्याचा कार्यक्रम असेल त्याचबरोबर या ठिकाणी मालगाव रस्त्याला या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल हा या ठिकाणी बेडगमध्ये घेण्यात आला सुरेश भाऊ या मिरज मतदारसंघासाठी लाभलेलं एक रत्न आहे आणि त्यांच्या माध्यमातून गेली वीस वर्ष झालं अखंडितपणे या ठिकाणी या मतदारसंघाचा फार मोठ्या प्रमाणात विकास होतो आहे आमच्या भागाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं बारा महिने पाणी देण्याचं काम आमदार सुरेश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी झालं गावातील सगळे रस्ते असतील सगळी मंदिरं असतील या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम सगळे रस्ते सुधारण्याचं काम बहुंच्या माध्यमातून झालं आणि अनेक विकास कामांचा डोंगर या ठिकाणी बहुंच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये उभा राहिला बेळकर कायमच माननीय सुरेश भूंचे या ठिकाणी रुदी राहतील आणि आज या वाढदिवसाच्या निमित्ताने बेडकर वासियांच्या वतीनं आम्ही भाऊना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो भाऊंचं या पुढचं ही कारकीर्द या अशीच उंचावत जावी भाऊंना चांगलं आरोग्य लावावं चांगलं जीवन देणं व्यतीत करता यावं अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आज बेडक गावामध्ये आमचे आदरणीय नेते सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त बेडगमधील हां सर आणि त्यांच्या सगळ्या टीमने या ठिकाणी आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत मगाशीच गरजू महिला ज्या निराधार आहेत त्यांना धान्य वाटप आदरणीय सुरेशभाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी झालं तसेच आज या ठिकाणी बेडगमधील मालगाव रोड या रस्त्याला वृक्षारोपण देखील सगळ्यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडलेलं आहे आदरणीय सुरेशभाऊ खाडे हे मिरज विधानसभेसाठी लाभलेले एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे त्यांच्या माध्यमातून सगळ्या मिरज विधानसभेमध्ये जवळजवळ प्रत्येक गावामध्ये कोठ्यावधीचा हो निधी त्या ते ठिकाणी त्यांनी खर्च केलेला असून या पुढच्या काळात देखील या बेडगाव ग्रामस्थांच्या वतीनं मी भाऊंना शुभेच्छा देतो त्यांना चांगलं आरोग्य व शतायुष्य ते व्हावेत याच बेडगावाच्या वतीनं मी या सांगली शहर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि बेडकरांचं देखील या ठिकाणी मी आभार मानतो की भाऊंच्या वाढदिवसाने मी ठिकाणी अतिशय चांगला उपक्रम त्यांनी राबवलात त्याबद्दल मी या सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद मानतो